हॅलो, अहो रेंजमध्ये या ना. कुठे आहे तुम्ही? आ जरा मीटिंग 2 मिनिटं हे करा. मी इथं मंचरला आलोय. ते आपले उपोषण करते आहेत नाही का? तुम्ही येऊन गेले तिथं, थोडं तर आम्हाला वेळ देता का आज? सर्व संघटनेचे पदाधिकारी महाराष्ट्रातून, जिल्ह्यातून इथं आलेले आहेत, तर तुम्ही यांच्यासाठी ठोक भूमिका काय घेणार आहेत? अहो पण ही इथं पोरा लेकरं उपाशी आहे सध्या, तात्पुरतं काय? तुम्हाला रेंज साहेब ऐका ना, तुमची पोरं लेकरं जर अशी उपाशी पडले तुम्ही मिटिंगा कराल का? हॅलो, तुमचे नातेवाईक जर उपाशी असतील, 2-4 दिवस उपोषणला बसले, तर तुम्ही असाच वेळ देणार का त्यांना? मी हे बघा, आता हे आंदोलन तीव्र होण्याची शक्यता आहे. आजचा किती दिवस हो? सहावा दिवस आहे. इथं सर्व संघटनेचे लोक इथं आलेले आहेत, तर तुम्ही जर मीटिंग थोडी पटमार करून जर आलात तुमच्या माणसाला कोणाला तरी सांगा ना, त्या ऑफिसच्या एखाद्याला इथं काहीतरी त्यांचे जेवणाची व्यवस्था करा सांगा. कोणाला सांगताय? पाठवा इथं. तुमचं कोणीतरी ॲडिशनल पिऊ असेल ना, आणि ते खंडीभर आहेत ना तिथं बसल्यात पायलीचे 50. मी इथं आहे, मला इथं 1 तासामध्ये तुमचा माणूस आला पाहिजे, नाही तर याच्यातले काही मोर्चा करी तिकडे घोडेगावच्या ऑफिसला जातील आणि तुमच्या ऑफिसला कुलूप लावून टाकू आम्ही. लगेच पाठवा. ठीक आहे.
स्वतः POशी बोलले, म्हणजे ज्या दिवशी हे झाली
नाही तो आलता इथं, पण त्या येण्याला काय किंमत नाही ना, काहीतरी फॉलोअप घेतला पाहिजे ना.
नाही, येण्याला काय किंमत आहे साहेब?
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.